पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुंजीवाद आणि मनुवादाचे चौकीदार आहेत, असा आरोप पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे अध्यक्ष प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांनी केलाय. Kolhapur आत कार्यकर्त्यांशी ते बोलत होते. विकासाच्या नावाखाली देशाला विनाशाच्या दिशेनं घेऊन जाणाऱ्या मोदी सरकारला जनता सत्तेवरून खाली खेचेल असा विश्वासही कवाडे यांनी व्यक्त केला. पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे अध्यक्ष आणि महाआघाडीचे शिलेदार प्राध्यापक जोगेंद्र कवाडे आज Kolhapur दौऱ्यावर आले होते. Kolhapur आतील एका हॉटेलमध्ये कवाडे यांनी प्रमुख कार्यकर्ते आणि पत्रकारांशी संवाद साधला. केंद्र सरकार RSSचा अजेंडा राबवून उपेक्षित वंचित घटकांना गुलाम बनवण्याचा प्रयत्न करत आहे, मात्र देशातील जनता त्यांचा हा डाव उलथवून टाकेल असं कवाडे यांनी नमूद केलं. वंचित बहुजन आघाडीनं महाराष्ट्रात महाआघाडीचं नेतृत्व करावं अशी ऑफर दिली होती, पण प्रकाश आंबेडकर यांनी पहिल्यापासून आघाडी होऊ नये यासाठी ताठर भूमिका घेतली. त्यांच्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना RSSकडून फंडिंग असल्याचा आरोप प्राध्यापक कवाडे यांनी केलाय. प्रकाश आंबेडकरांची चाल उपेक्षित वंचित घटकांच्या लक्षात आली असून त्यांची जालन्याची सभा फ्लॉप झालीच. त्यांच्या भ्रमाचा फुगा लवकरच फुटेल असा टोला कवाडे यांनी लगावला. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इकडून तिकडं उड्या मारणाऱ्या दलबदलूंवरही त्यांनी खरमरीत शब्दात टीका केली. पक्ष बदलणाऱ्यांना समाजाशी जनतेशी काहीच देणं घेणं नाही, ते संधी साधू आहेत असंही कवाडे यांनी म्हटलंय. सन 2024 नंतर देशात निवडणुका होणार नाहीत असं भाजपाचे साक्षी महाराज म्हणत आहेत. त्यामुळे मोदी सरकार राज्यघटना बदलण्याचा प्रयत्न करत असल्याची शंका येते. अशा परिस्थितीत संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी देशातील सर्व जनतेनं भाजपाचा पराभव करण्यासाठी मतदान केलं पाहिजे असं आवाहनही कवाडे यांनी केलं.
कोणाचे रक्षक आहेत? मला चौकीदार म्हणतात स्वतःला. कोणाचे चौकीदार आहेत? हे नरेंद्र मोदी, भाजप, RSS हे देशाचे चौकीदार नाही आहेत, शेतकऱ्यांचे चौकीदार नाही आहेत, दलित, आदिवासी, OBC समाजाचे चौकीदार नाही आहेत, वंचित समाजाचे चौकीदार नाही आहेत, शेतकऱ्यांचे चौकीदार नाही आहेत, बेरोजगार तरुणांचे चौकीदार नाही. हे आहेत ते पुंजीवाद आणि मनुवादाचे चौकीदार आहेत. आलं का लक्षात? आणि त्याच्यामुळे त्यांनी अडाणी, अंबानीसारख्या लोकांचे चौकीदार असलेले हे सरकार देशाला कदापिही विकासाच्या मार्गाने नेऊ शकत नाही.
सध्या देशात कोणत्याही प्रकारची लाट नाही, मोदी लाट तर मुळीच नाही, सर्वच घटक बेजार आहेत. त्यामुळे देशात सत्ता परिवर्तन अटळ असल्याचा दावा कवाडे यांनी केला. यावेळी DG Bhaskar, Somnath Ghoderao आणि कार्यकर्ते उपस्थित होते.